तर नमस्कार मंडळी, काय म्हणता? तर आजचा विषय आपला लय खतरनाक आहे आणि आजकाल मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आचऱ्यातली पूर्ण सगळे जे मोठे गणपती आहेत त्यांचं मी दर्शन घेतलेलं आहे आणि खूप मजा आली गाईस. खूप भारी गणपती आहेत आणि फक्त सेनेचा राजा तेवढा एकटा फक्त उंच आहे गणपती, बाकी सगळे स्मॉल स्मॉल गणपती आहेत मी बघितले, पण सगळ्यात भारी गणपती सेनेचा राजाचा होता आणि सगळे गणपती बाहेर बेस्ट होते. मला तरी माझ्या मनाला खूप आवडले आणि ते खूप मला आवडले. म्हणजे माझ्या आतनं जी आवाज आला तो मी तुम्हाला सांगितला. तर कसा वाटला कालचा व्लॉग तो या व्लॉगमध्ये कमेंट करा आणि त्या व्लॉगला बघा, 4च व्ह्यूज आहे. तुम्हाला फटाकड्यांचा आवाज तरी येत असणार काही नाही, फटाकड्यांचा आवाज येत असणार, कारण मी सांगतो मी जाय नाही, माझी थोडे दिवस झालं तब्येत बरी नाही म्हणून मी जाय नाही बाहेर, कारण ते नॉईज असते ना आणि खूप असं गणपतीचं आता म्हणजे घरातले जे गणपती असतात ते जायलेत आणि मी जाय नाही, मला थोडं बरं वाटून लागले म्हणून मी जाय नाही. मला आवाज तरी येत असेल. आर्यन आणि मी घरात आहे. आर्यन दरवेळा जाईत नाही पण मी यावेळेला जाय नाही. मागच्या वर्षी पण जाय नव्हतो, मागच्या वर्षी जरा इश्यू होता आपला, त्यामुळे मी जाय नव्हतो. यावर्षी पण आजारी आहे त्यामुळे जाय नाही. तर बघू, आर्यन आता आलेला पण आता गेला आणि कुठं बाहेर, तर बघू तो आला तर मी पुढं एकदा एक बघूया काहीतरी व्लॉगसाठी गावते काय चांगलं ते करतो. बघा आता प्रँक करणार आहे मोनाली बरोबर. जरा बघूया ह्यो प्लॅन सक्सेसफुल झाला तर मोनाली एकदम डेंजर भिणार आहे गाईज. आणि आत्ता बघा किती वाजल्यात, 9 वाजले. तर मी आता प्रँक करणार आहे. आता अकोल्याची आहे म्हणजे आई आली, ती गेल्यानंतर मी प्रँक करणार आहे. बघा पहिला वरनं जाऊन सापाचं ते हे घेऊन येतो बघा. तर गाईज मी मगाच्या हुडका लावलो आहे, मला ते ज्या दप्तरात ठेवलेलं ते गावनाच झाले दप्तर. भाई मला गावलं पण ह्यात काय सापच दिसत नाही हो, शिट. तर गाईज माझ्यावरच प्रँक झाला आहे, कारण की मला साप नकली साप गावतच नाही आणि असं पचका ओढल्यासारखं झालं आहे माझं. आणि आता काय नाही, आता उद्याच प्रँक करतो, सगळ्याकडे आता हुडकतो साप कुठं गावतो. जर आता लगेच गावला तर काय नाही लगेच प्रँक करतो, आणि जर आज गावाय नसला रात्री गावला तर मी उद्या सकाळी प्रँक करतो. पूर्ण व्हिडिओ बघा, आजचा व्हिडिओ उद्या सकाळ स्टार्ट करतो. आज दुपारी स्टार्ट केलेला आणि आज सकाळी स्टार्ट करतोय, उद्या सकाळी बघा.
तर आता आम्ही मस्त पोहोचला आहे रामतीर्थ फॉर्ट, म्हणजे रामतीर्थावर. का असालाय?
माझं 100 रुपये आता झालं, आता आईचं.
ना, मी व्हिडिओ काढणार आहे.
लांबच.
मी काय तुझ्या आत जाणार आहे?
नाही, लांबनच.
खोई उडली.
बंद केलं.
कसलं मस्त वाटलंय बघ की पाणी बघ कुठंपर्यंत आलंय. यात्रेत बघितलं मम्मी, तेव्हा इथं बी पाणी नव्हतं. होय? इथं बी पाणी नव्हतं.
सगळं बंद करून ठेवलं नाही.
इथं काढू मम्मी चप्पल, इथं काढू. हे लिहिले बघ, खूप कृपया आपली पादत्राणे बाहेर काढून प्रवेश. आज पाया पडे तरी चल मग. आणि चटई का ठेवल्यात? होय मम्मी, छत्री पकड जाऊ, छत्री पकड.
हे ताई, छत्री घेतलीस?
घेतली.
आईची हाय, ठीक आहे.
दरवाजा बंद केलाय.
तर दर्शन तर घेतले. मम्मी बघा. <laughs> हे काय नाही, हे देवदर्शन नुसतं फोटोतच असते का नाही, त्याशिवाय दर्शन नाही.
आणि स्वतःच
मी फोटो काढाय नाही, मी व्हिडिओ काढालोय.
तिकडं
सेल्फी कशी आहे हा?
तिचा फोटो काढ घेतला.
व्हिडिओ कशाला काढायलीस? <laughs>
गेली बाई, चला परत ते.
वरती बी घेऊया की, चला पाया पडूया. ये वरती.
तुझं नाही काढत, उद्या माझ्या फोटो मध्ये बघितली तर लय आडवे.
कोण
अगं
तुझ्या फोन मध्ये फोटो बघेल मम्मी.
तू कुशाला काढलीस फोटो?
नाही बघ.
खुळी.
तू फोन घेऊन बसते ती, माहिती नाही ते फोटो काढाली आहे.
<laughs> वरती सरळ आहे, जरा जवळ जा की.
अशी पसरव तिला नाही तशी ना.
कसला वाईट व्ह्यू आला माहिती आहे इथनं. तुम्ही आता फोनमधनं बघायला म्हणून तुम्हाला कळना, कारण आयुष्याला सांगतो कसला व्ह्यू आला टॉपच. असं बघितलं की नाही असं वाटाले असं निसर्गरम्य वातावरण कसं असते. रामतीर्थ पर्यटन स्थळ आहे नाही, त्यामुळे निसर्गरम्य वातावरण वाटणारच. कसलं ब्रँड वाटाले. मी असं वाटाले की मी व्हिडिओ काढायसाठी फर्स्ट टाईम इकडं आलोय, कारण मी मागच्या वर्षी रामतीर्थाच्या यात्रेमध्ये पण आलेलो, पण त्यावेळेला कसं सगळी माणसं असतात नाही, विषय करणार कसा ब्लॉग. तर सगळे अजून बी माणसं आहेत, अजून बी भरपूर माणसं आहेत, बघू शकताय लय माणसं आहेत अजून तरी साधारणतः 8-10 जण आहेत, 8-10 जण आहेत. ह्यांचं काय सेल्फी काढायचा कार्यक्रम काय संपत नाही. आता आणि कुठला फोटो?
काय माहिती.
तर आता आमचा फोटोशूट चालू आहे. प्लस माझ्या हातात पकडून माझे फोटो काढत नाहीत. ही बघा ह्यांचे फोटो चालू आहेत. प्लस घ्यायची लगेच हातात, 2 फोटोच काढायचे फक्त. मी काय घेणार नाही परत जास्त वेळ हातात.
मम्मी असं पकडलंय त्याला असं वाटतंय.
काढत असताना हा गडी म्हणा लागलाय आम्ही बी फोटो काढून घेणार आहे.
आणि माझ्याकडे यश खाली उभा राहतो. यश तू खाली उभा राहा आणि तू
कुठे गेलं
नाही, दे मम्मीकडे फोन.
मम्मीकडे दे.
हे? म्हणाली तू म्हणत असशील बाग आहे, जंगल आहे, जंगल आहे.
जंगल आहे,
मग काय ते तिकडं जंगल आहे, हे जंगलच आहे सगळं.
जंगल आहे. पहिला वाघ होते इकडे.
हे काय पण सांगू नकोस.
किती ब्याली अजून पण आहे एक दोन.
अजून पण आहे.
हे थांब ना मम्मी, इथे फोटो काढायचे.
काढ एक टिक टिक काढ.
अरे काढ ना यश.
यश काढ, यश काढ, तिथं उभारून काढ.
आता एवढ्या जवळ ना बघा किती भारी वाटायला व्ह्यू तिकडचं बघा. ही मम्मी तर आता आम्ही जायला होता काहीतरी खाताव, इकडं आला आहे आणि खायचं नाही असं होईल. मग माझा कॅमेरा चांगला नाही की नाही म्हणून चांगला व्हिडिओ येत नाही. तुम्ही MT ही गाडी चांगली आहे की नाही मम्मी? MT. आणि ही तुला घेऊया. असा ब्लॉग ना.
हाय गाईज, आम्ही आता खायला चाललोय.
खायला चालला आहे आम्ही. आणि आता तुम्ही बघू शकता तिथं स्टॉल केवढे मांडलेत. ते स्टॉल आम्ही सगळे संपवणार आहे. अशा आतूचे सगळे पैसे असणार आहेत, म्हणून तिचे पैसे.
माझे कसले?
खायला थांबला आहे मस्त या स्टॉलवर. मोना दिदीला लय खायला लागतंय, त्यामुळं काही मोना दिदी लक्ष देणं झाल्या, राहू दे. खायला घ्यायला आम्ही काय बघायचं नाही, लक्ष द्यायचं नाही. फोन पकड मम्मी, फोन लगेच घेतेस बा, छत्री म्हणल्यावर लगेच घेत नाही.
आता हे काय फोन लॉक बी निघत नाही, काय बघायचं आहे बघू.
चेहरा
नाही.
ह्याच्या फोन मधलं सिक्रेट आहे आणि मला बोलतोय.
पर्स ठेवू वरती.
सिक्रेट माझं लय डेंजर सिक्रेट आहे. बाई श्रेयाची आठवण काढू नको, खाताना चांगल्या ह्याच्यात.
येणार ती फोनातलं श्रेया येणार.
तुझा फोन देत नाहीस ना? खाऊन पिऊन आम्ही जायला आहोत दुसऱ्या देवाच्या दर्शनाला, महादेवांच्या.
पाणी एक घोट तरी पाहिजे का?
चालते मम्मी, खाऊन गेल्यावर दर्शन आहे. कुणाचं आहे काय बघा. झूम कर, झूम कर. हे मांजर कुणाचा हरवलेला आहे, पाप लय बिचारा आहे, तुम्ही सांभाळून घ्या. कुणाचं मांजर हरवले का बघा. मांजराचा फोटो लावलाय मी थंबनेलला. तर पूर्ण रस्ता रिकाम आहे, कोण नाही रस्त्यावर. रस्त्यावर मी काय बी करू शकतो, पण माणसं आहे, माणसं आहे.
काय बी करू शकतो म्हणजे काय?
म्हणजे असं बसू शकतोय का मी असं रस्त्यावर?
बस.
माणसं आहे.
बस, तुझा फोटो काढते.
गाडी की बाई.
कशी गाडी येईल? गाडी येईल तर दिसतं आपल्याला.
जवळच आवाज आलाय का? रिस्क आहे. बसू काय?
थांब.
ग्रीनी ग्रीनी वातावरण. भेटतं की बाजूला आम्ही व्हिडिओ करायला लागलोय. हे सगळं ग्रीनी वातावरण आणि त्यात मध्ये पाऊस आहे. तर आता मी जाणार एकटाच रस्त्यावर आहे मी, असं समजा, मी नाही तर समजा. कळालं काय? आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक आणि कमेंट करायला विसरायचं नाही. बस.